खडसेंच्या जावई खेवलकरांच्या पार्टीची इनसाइड स्टोरी जय महाराष्ट्राच्या हाती आलेली आहे. खेवलकर काही दिवसांपूर्वीच श्रीपाद यादव, निखिल पोपटाणींच्या संपर्कात होते. यादव पोपटाणीची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं समोर आलंय. श्रीपाद यादववर बेटिंगचेही गुन्हे दाखल आहेत, तर निखिल पोपटाणीही बुकी असल्याचं उघड झालंय. काय आहे इनसाइड स्टोरी पाहूयात. प्रांजल खेवलकरांची काही दिवसांपूर्वीच श्रीपाद यादव, निखिल पोपटाणी यांच्यासोबत ओळख झाली. श्रीपाद यादववर बेटिंगचे गुन्हे दाखल, अनेक गुन्ह्यात त्याला अटक सुद्धा याआधी झाली होती. निखिल पोपटाणीचा सिगारेटचा व्यवसाय आहे. निखिल पोपटाणी बुकी असल्याचं समोर आलंय. दोघांनीही खेवलकरच्या मित्रांच्या माध्यमातून जवळीक साधली. खेवलकरच्या सर्कलचा दोघेही भाग बनले. शनिवारच्या पुण्याच्या पार्टीत यादव आणि पोपटाणी दोघेही प्रांजलसह सहभागी झाले. श्रीपाद यादवच्या सांगण्यावरून दोन महिला पार्टीमध्ये गेल्या. त्यातील एक महिलेच्या पर्समध्ये अंमली पदार्थ आढळलेत.